नमस्कार. इयत्ता 10वी, विषय गणित, भाग 1. आज झालेल्या प्रश्नपत्रिकेची उत्तरे आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. 1, 2, 3, 4 या निषेकाची कोटी लिहा. उत्तर आहे बी 2. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते समीकरण वर्ग समीकरण आहे? उत्तर आहे बी एक्स कंसात एक्स अधिक 5 बरोबर 2. खालील अंकगणिती श्रेणीचा साधारण फरक काढा. या ठिकाणी दिलेली अंकगणिती श्रेणी आहे 4 4 4, म्हणून या ठिकाणी साधारण फरक जो आहे तो 0 असेल. खालीलपैकी कोणती संभाव्यता असू शकणार नाही? या ठिकाणी 15/10 ही संभाव्यता असू शकणार नाही. प्रश्न पहिल्यातला बी, त्यातला पहिला, जर 2 एक्स अधिक वाय बरोबर 7 आणि एक्स अधिक 2 वाय बरोबर 11 तर एक्स अधिक वायची किंमत काढा. उत्तर आहे एक्स अधिक वाय बरोबर 6. टी एन बरोबर 3 एन वजा 4 या क्रमिकेचे पहिले पद काढा. उत्तर आहे टी वन बरोबर 3 गुणिले 1 वजा 4, 3 वजा 4, टी वन बरोबर वजा 1. GSTINमध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात? उत्तर आहे 15 अंकाक्षरे असतात. दोन नाणी एकाच वेळी फेकले असता नमून अवकाश यस लिहा. यस बरोबर HH, HT, TH आणि TT. Number of S बरोबर 4. या ठिकाणी एक कृती दिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे. एक्स अधिक 2 वाय बरोबर 4 या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. एक्स बरोबर वजा 2 असताना वाय बरोबर 3 असेल. एक्स वाय बरोबर वजा 2 3, एक्स बरोबर 2 आणि वाय बरोबर 1 असेल त्यावेळी एक्स वायची किंमत 2 1 असेल. यानंतर यातलाच दुसरा प्रश्न, मी एक वर्ग समीकरण आहे. माझे सामान्य रूप ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 आहे. माझी मुळे 5 व 12 आहेत. माझ्या मुळांची बेरीज 17, माझ्या मुळांचा गुणाकार 60 आणि माझे वर्ग समीकरण एक्स वर्ग वजा 17 एक्स अधिक 60 बरोबर 0 हे आहे. पुष्पमालाने 24,000 रुपये गुंतवून 20 रुपये दर्शनी किमतीचे 4 रुपये अधिमूल्याने घेतले. तिला किती शेअर्स मिळतील हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. दर्शनी किंमत 20 रुपये, अधिमूल्य बरोबर 4 रुपये, म्हणून बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य बरोबर 20 अधिक 4 बरोबर 24 रुपये. शेअर्सची एकूण संख्या बरोबर एकूण गुंतवणूक छेद बाजारभाव 24,000 छेद 24 बरोबर 1000 शेअर्स मिळतील. खालील कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. पहिला आहे, खालील एक सामायिक समीकरण सोडवा. या ठिकाणी एक्स अधिक वाय बरोबर 3, 3 एक्स वजा 2 वाय बरोबर 4. या समीकरणामध्ये समीकरण 1ला 2 न गुणल्यानंतर 2 एक्स अधिक 2 वाय बरोबर 6, 3 एक्स वजा 2 वाय बरोबर 4, 5 एक्स बरोबर 10, एक्स बरोबर 2 ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवून एक्स अधिक वाय बरोबर 3, 2 अधिक वाय बरोबर 3, वाय बरोबर 3 वजा 2, वाय बरोबर 1, 2 1 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. वर्ग समीकरण आहे एम वर्ग अधिक 14 एम अधिक 13 बरोबर 0. त्याचे जे अवयव आहेत ते एम वर्ग अधिक 13 एम अधिक 1 एम अधिक 13 बरोबर 0 आणि त्यानंतर एम बरोबर वजा 13 किंवा एम बरोबर वजा 1 हे त्याचे अवयव असतील. यानंतर खालील अंकगणिती श्रेणीची 19वे पद काढा. 7 13 19 25. यामध्ये ए बरोबर 7, डी बरोबर सामान्य फरक 6 आहे आणि 19वे पद काढायचं आहे म्हणजे यांची किंमत 19 आहे. टी एनचं सूत्र वापरूया. टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, 7 अधिक 19 वजा 1 गुणिले 6, 1 अधिक 18 गुणिले 6, 7 अधिक 108 बरोबर 115. म्हणून दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे 19वे पद 115 आहे. एक शेअर 2000 रुपये बाजारभावात विकला, यासाठी 0.5% दलाली द्यावी लागली तर तो शेअर विकून मिळणारी रक्कम किती? बाजारभाव बरोबर 2000, दलाली बरोबर 0.5%, म्हणून 0.5 गुणिले 100 गुणिले 2000 बरोबर 10 रुपये. मिळणारी रक्कम 2000 वजा 10 बरोबर 1990 रुपये. यानंतर मध्य काढायचा आहे. F1 आणि X1 यांची बेरीज करूया. 8 अधिक 42 अधिक 90 अधिक 70 अधिक 90 बरोबर 300 आणि F1ची जी बेरीज आहे 8 अधिक 14 अधिक 18 अधिक 10 अधिक 10 बरोबर 60, म्हणजे मध्य बरोबर 300 भागिले 60, मध्य बरोबर 5. प्रश्न तिसरा ए, श्री माणिकलाल यांनी 100 रुपये दर्शनी किमतीचे 300 शेअर्स 120 रुपये या बाजारभावाने खरेदी केले तर 7% लाभांश कंपनीने दिला. गुंतवणुकीवरील परताव्याचा दर काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. दर्शनी किंमत 100 रुपये, शेअरची संख्या 300, शेअरचा बाजारभाव बरोबर 120 रुपये, एकूण गुंतवणूक बरोबर शेअरचा बाजारभाव गुणिले शेअरची संख्या 120 गुणिले 300 बरोबर 36,000. लाभांश बरोबर प्रति शेअर दर्शनी किंमत गुणिले लाभांशाचा दर म्हणजे 100 गुणिले 7 छेद 100, 100ला 100 कट, 7 रुपये राहील. म्हणून एकूण लाभांश बरोबर 300 गुणिले 7 बरोबर 2100 रुपये. परताव्याचा दर बरोबर मिळालेला एकूण लाभांश छेद एकूण गुंतवणूक गुणिले 100 आणि या ठिकाणी भागाकार करून येणारे जे उत्तर आहे ते 5.83% आहे. अंकाची पुनरावृत्ती न करता 2 3 5 या अंकापासून दोन अंकी संख्या तयार केली तर विषम संख्या मिळण्याची संभाव्यता काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी यस बरोबर 23, 25, 32, 35, 52, 53, नंबर ऑफ एस बरोबर 6, ते विषम संख्या असणे 23, 25, 35, 53 अशी एकूण 4 विषम संख्या आहेत. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस सूत्र. त्यानंतर प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर 4/2, 4/6, प्रोबॅबिलिटी ए बरोबर 2/3. त्यानंतर क्रेमरच्या पद्धतीचं उदाहरण होतं. या ठिकाणी डीची किंमत आहे ती वजा 17, डी एक्स आहे वजा 51 आणि डी वाय आहे वजा 34. एक्स बरोबर डी एक्स भागिले डी म्हणजे एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर डी वाय भागिले डी वजा 34 छेद वजा 17 बरोबर 2. यानंतर सूत्र पद्धतीने उदाहरण सोडवायचं होतं. एक्स वर्ग वजा 2 एक्स वजा 3 बरोबर 0, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याची तुलना करून ए बरोबर 1, बी बरोबर वजा 2, सी बरोबर वजा 3, बी वर्ग वजा 4 ए सी वजा 2चा वर्ग वजा 4 गुणिले 1 गुणिले वजा 3 म्हणजे 4 अधिक 12 बरोबर 16. मग एक्स बार बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा 4 ए सी छेद 2 ए वजा 2 अधिक वजा 16 छेद 2 म्हणजे 2 अधिक 4 छेद 2 किंवा 2 वजा 4 छेद 2 6 छेद 2 वजा 2 छेद 2 म्हणजे एक्स बरोबर 3 किंवा एक्स बरोबर वजा 1. त्यानंतर 3 मुली आणि 2 मुली यांच्यातून एक समिती बनवायची आहे. नंबर ऑफ एस बरोबर 10 येईल आणि फक्त मुलींची संख्या 7 छेद 10 असेल आणि दुसरी जी प्रोबॅबिलिटी आहे मुलांची एक मुलगा आणि एक मुलगी यांची संख्या 6 छेद 10 येईल, बरोबर 3 छेद 5. त्यानंतर चौथा प्रश्न, बी वर्ग वजा 4 ए सी बरोबर 0. या ठिकाणी ए बरोबर एम वजा 12, बी बरोबर 2 कंसात एम वजा 12 आणि सी बरोबर 2 आहे. मुळे वास्तव व समान असतील तर बी वर्ग वजा 4 ए सी बरोबर 0. या ठिकाणी बीची जी किंमत आहे 2 कंसात एम वजा 12 कंसाचा वर्ग वजा 4 गुणिले एम वजा 12 गुणिले 2 बरोबर 0, 4 कंसात एम वजा 12 कंसाचा वर्ग बरोबर वजा 4 गुणिले 2 कंसात एम वजा 12 बरोबर 0. या ठिकाणी 4 कंसात एम वजा 12 2 कॉमन असेल. त्यानंतर एम वजा 12 एम वजा 2 बरोबर 0, 4 एम वजा 12 बरोबर 4 एम वजा 12 किंवा दुसऱ्या कंसात एम वजा 14 बरोबर 0, 4 तिकडे गेल्यानंतर 0 होईल. एम वजा 12 एम वजा 14 बरोबर 0, एम बरोबर 12 किंवा एम बरोबर 14. एम बरोबर 12 असणार नाही कारण ते वर्ग समीकरण होत नाही, कारण a is not equal to 0. म्हणून या वर्ग समीकरणाचं फक्त एक उत्तर असेल आणि ते उत्तर असेल एम बरोबर 14. या ठिकाणी शेतकऱ्याचं उदाहरण आलेलं आहे. जी मूळ किंमत आहे ती 1000 रुपये, त्यावरती दिलेलं व्याज 140 रुपये आणि एकूण किंमत जी आहे ती 1140. म्हणजे या ठिकाणी एस एनची जी किंमत आहे ती 1140 आहे, एनची किंमत आहे 12 आणि डीची किंमत वजा 10 आहे. एस एनचं सूत्र वापरूया. एस एन बरोबर एन भागिले 2 कंसात 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, 12 छेद 2, 2 ए अधिक 12 वजा 1 गुणिले वजा 10. या ठिकाणी 6 1140ला भागल्यानंतर 190 येईल. 190 बरोबर 2 ए वजा 110, 2 ए बरोबर 190 अधिक 110, 2 ए बरोबर 300, ए बरोबर 150. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. या ठिकाणी टी 12 बरोबर शेवटचा हप्ता जो असेल तो 150 अधिक 12 वजा 1 गुणिले वजा 10, 150 अधिक 11 गुणिले वजा 10, 150 वजा 110, म्हणून शेवटचा हप्ता 40 रुपये असेल. या ठिकाणी केंद्रीय कोनाचं जे उदाहरण आहे त्यामध्ये एची जी किंमत आहे 20%, 20% म्हणजे 20 छेद 100 गुणिले 360, त्यासाठी असणारा कोन जो आहे तो 72 अंशाचा असेल. त्यानंतर बीसाठी 30 छेद 100 गुणिले 360, तो जो कोन आहे तो 108 अंशाचा असेल. ए बीचा जो कोन आहे तो 18 अंश असेल आणि ओचा जो कोन आहे तो 162 अंश असेल. या ठिकाणी बी जे उदाहरण आहे ते 108 बरोबर 600 छेद एकूण जी संख्या आहे गुणिले 360, म्हणजे बी बरोबर 360 गुणिले 600 छेद 108, म्हणजे बीची जी एकूण व्यक्ती असतील त्या 2000 असतील. धन्यवाद.